नमस्कार मित्रांनो, Safarpratiksobat या यूट्यूब चॅनलवर मी प्रतीक आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण पाठीमागं पाहत आहे हा नगर दौंड हा नवीन झालेला हायवे आहे, कॉन्क्रिटीकरण झाले पूर्ण. तर या हायवेवर व्हिडिओ काढायचं हे कारण आहे कारण की मागच्या आठवड्यामध्ये म्हणजे नऊ तारखेला केला ह्याच हायवेला लोणी व्यंकनाथ म्हणून गाव आहे. तर लोणी व्यंकनाथ पासून एक दीड किलोमीटर अंतरावर पवारवाडी आहे. तर त्या पवारवाडी रोडला म्हणजे त्या पवारवाडीमध्ये याच रोडला एक असा भीषण अपघात झाला की चार मुले जागीच ठार झाले. तर ट्रकने त्यांना उडवलं होतं. ट्रकला तो म्हणजे स्पीड कंट्रोल नाही झाला, कारण की या रोडला स्पीड कंट्रोल होत नाहीये, ग्रीप नाहीये या रोडला. तर या रोडला ग्रीप नसल्यामुळे ब्रेक लागत नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ॲक्सिडेंटचं प्रमाण का वाढलंय, कारण की या रोडला रुंदी कमी आहे आणि डिवायडर नाहीये मध्ये. डिवायडर नसल्यामुळे गाड्या ओव्हरटेक करताना ॲक्सिडेंट होतो. असा हा रोड झालेला दीड ते म्हणजे आता पावणे दोन वर्ष होतील. पावणे दोन वर्षात साडेपाचशे ते सातशे माणसं जागीच मेलेले आहेत, एकही जिवंत राहिला नाही. या या व्हिडिओ मार्फत मी कोणाला दोष देत नाही किंवा कॉन्ट्रॅक्टरला किंवा ठेकेदारला किंवा महाराष्ट्र शासनाला दोष देत नाहीये, फक्त त्यांना जागृत करतोय की ॲक्सिडेंट कशामुळे होत आहेत. हा व्हिडिओ बनवण्याचं हे कारण आहे की जर आपण नगर दौंड किंवा दौंडवरनं नगरला जात असताना किंवा नगरवरनं दौंडला येत येत असताल तर गाडी ही एकदम गाडी पूर्णपणे सावकाश चालवा, का ह्या रोडला संपूर्ण वाहतूक ही माल वाहतूक आहे, ट्रॅव्हल वाहतूक नाहीये, पूर्ण माल वाहतुकीच्या गाड्या जात आहेत. तर गाड्या ह्या स्लो मध्ये नाही जात आहेत, खूप स्पीडमध्ये जात आहेत का, आणि जाऊनच्या जाऊन म्हणजे त्याला कंट्रोलच होत नाहीये गाडी. जर आपण कधी प्रवास करत असताल या रोडला तर गाडी सांभाळून चालवा. हा व्हिडिओ बनवण्याचं हे कारण आहे कारण की जो पुढचा ॲक्सिडेंट होईल, पुढचा ॲक्सिडेंट होण्यापासून टळण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. आणि लवकर निघा आणि वेळेवर पोचा, सावकाश जावा, समोरच्याचा आणि आपला जीव वाचू शकतो या हिशोबाने गाडी चालवा. आज आम्ही गाडी महाराष्ट्र शासनाने पूर्ण पडताळणी करावी आणि या रोडला रुंदीकरण आणि डिवायडरची गरज आहे, तर कृपया ते पुढील ॲक्सिडेंट टाळण्यासाठी डिवायडर आणि रुंदीकरण ह्या रस्त्याची झालीच पाहिजे. आणि मित्रांनो, कॉन्क्रिटीकरण असल्यामुळे रोडला पूर्णपणे भेगा पडलेल्या आहेत. हा रोड जास्तीत जास्त म्हणजे किती एक अजून दोन वर्षानंतर पूर्ण कामाला येणार आहे. तर रो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्णपणे पहा. या व्हिडिओ मार्फत मी कोणाला दोष देत नाहीये, फक्त जनजागृतीसाठी हा व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ॲक्सिडेंट होण्यापासून टळतील.
मित्रांनो, हे पाहताय मध्यभागी बरोबर खड्डा पडलाय हा आणि त्याचे पूर्णपणे रॉड निघलेत, हे पाहताय आपण. पण गाड्या एवढ्या स्पीडमध्ये जात आहेत. रस्त्याचं काम असं झालेलं आहे, पाहू शकता आपण. मित्रांनो, आता आपण प्रवास करतोय नगर दौंड हायवे. नुकताच नवीन झालेला हायवे आहे हा. जर कधी प्रवासाचा आनंद घ्यायचा असेल तर नक्कीच नगर दौंड या हायवेने प्रवास करावा. दौंडपासून अहमदनगरपर्यंत किंवा अहमदनगरपासून दौंडपर्यंत या रूटने येऊन बघा. आता सध्या मी तरी नगरवरनं दौंडला चाललोय. मित्रांनो, समोर पाहताय ट्रक आडवा आलेला आहे. ही कार आता कंट्रोल नसती झाली, पण हो का, हा बाईकवाला पण जाणार होता गाडीखाली. डिव्हायडर नसल्यामुळे गाड्या कशाही घुसतात आडव्या तिडव्या. हे पाहताय, ॲक्सिडेंट यामुळेच होतात.